रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज दोन तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजचा आपला पहिला विषय आहे की jitendra awhad यांनी माफी का मागितली आणि शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने jitendra awhad यांची पाठराखण का केली नाही. मित्रांनो, आजचा आपला दुसरा विषय आहे evm मशीनचा. या evm machine बद्दलचं धोरण आणि त्याबद्दलची माननीय prakash ambedkar साहेबांची भूमिका याचं सुद्धा विश्लेषण मी थोडक्यात करणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरा विषय आहे प्रभू रामचंद्राबद्दल. प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ayodhya मध्ये होणार आहे. त्या प्राणप्रतिष्ठेसाठी शंकराचार्य आहेत जे पुरीचे निश्चलाचंद, त्यांचं असं म्हणणं आहे की मी त्या प्राणप्रतिष्ठेला जाणार नाही, कारण त्या मूर्तीला मोदी शिवणार असतील आणि मी तेथे उभा राहून टाळ्या वाजवणार. म्हणजे मोदी ओबीसी आहेत आणि त्यांचं शिवणं या शंकराचार्यांना मान्य नाही का? मित्रांनो, तुमचा कोणाचा प्रभू रामचंद्रावर विश्वास असेल नसेल त्याची चिकित्सा करण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. त्याचबरोबर माझी प्रभू रामचंद्रावर वैयक्तिक श्रद्धा आहे आणि तो सुद्धा मला अधिकार आहे. असं जरी असलं तरी माझा ram हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आहे, माझा ram हा श्री संत कबीरदास महाराजांचा आहे, हे लक्षात घ्या. आणि अशा प्रभू रामचंद्राबद्दल रामायणामध्ये जे मांसाहाराचे उल्लेख आहेत त्या उल्लेखाच्या आधारावर jitendra awhad यांनी सांगितलं की प्रभू रामचंद्र मांस खात होते आणि नंतर बाजू त्यांच्यावर पलटली, कारण अंधभक्तांनी आणि विरोधकांनी आणि धर्माचा अभ्यास नसणाऱ्यांनी जो हाहाकार उठवला आणि राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना साथ दिली नाही. त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडनी सुद्धा यावेळेस त्यांना साथ दिली नाही. साथ न देण्याचं एकमेव कारण म्हणजे jitendra awhad यांनी मराठा आरक्षणाला केलेला विरोध. अशामध्ये मित्रांनो, jitendra awhad जे बोलले ते पुराव्याच्या आधारावर बोलले, परंतु त्या पुराव्यावर कसलीही चर्चा होत नाही. त्या पुराव्याला डायव्हर्ट करण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून होत आहे, परंतु असे स्पष्ट पुरावे उपलब्ध असताना jitendra awhad यांना माफी मागण्याची आवश्यकता नव्हती आणि अशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणं गरजेचं होतं. त्यामुळेच माझं या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे, jitendra awhad साहेब, शरद पवार तुम्हाला साथ देणार नाहीत. या भारतभूमीमध्ये एकच नेता आहे जो जर तुम्ही खरे असाल, सच्चे असाल तर तुम्हाला शंभर टक्के शेवटपर्यंत साथ देणार आणि ते म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब. मित्रांनो, आपला दुसरा विषय आहे evm मशीनचा. अनेक दिवसांपासून अनेक मला अशा कमेंट येत होत्या की evm वर बोला, evm वर व्हिडिओ बनवा. मित्रांनो, evm मशीनवर मी अनेक दिवसांपासून वाचन करत आहे, त्याचा मागोवा घेत आहे आणि माझी शंभर टक्के खात्री आहे की evm machine नसायला पाहिजे. त्यावर अनेक सोपे सोपे पर्याय आहेत, परंतु हे पर्याय शासनाला का करायचे नाहीत यावरूनच समजतं काहीतरी काळंबेरं आहे. आणि माननीय prakash ambedkar साहेबांचं सुद्धा विधान आहे, त्यांचा सुद्धा या evm वर विश्वास नाही. परंतु मित्रांनो, यावर अधिक भाष्य न करता, कारण यावर मी किती जरी बोललो तरी याचा काही फरक होणार नाही. तुम्हाला सर्वांना माहीत आहे आणि तुमची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे आणि तीच माननीय prakash ambedkar साहेबांची भूमिका आहे. यावर फक्त एकच मत सांगतो मित्रांनो, या सर्व विरोधी पक्षांनी मिळून माननीय prakash ambedkar साहेबांना शरण जावं, त्यांचं नेतृत्व स्वीकारावं, मग बघा एका दिवसात देशामधून evm बंद होते की नाही. परंतु मित्रांनो, हे विरोधी पक्ष तुर्तास असं करणार नाही, कारण विनाशकाली विपरीत बुद्धी अशी यांची अवस्था आहे. मित्रांनो, तिसरा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की जे शंकराचार्य आहेत पुरीचे स्वामी निश्चलाचंद. मित्रांनो, शंकराचार्य हे हिंदू धर्माचे प्रमुख असतात, वास्तविक ते एकाच जातीचे असतात, त्यामुळे त्यांना हिंदू धर्माचं प्रमुख पद हे कुणी दिलं हा माझा प्रश्न आहे. आणि जर या शंकराचार्यांना मोदींच्या हाताने पूजा केल्याने, जर मोदींचा स्पर्श त्या प्रभू रामचंद्राच्या मूर्तीला झाल्याने जर यांना हे योग्य वाटत नसेल, मित्रांनो यासाठी माझ्याकडे खूप शब्द आहेत, परंतु काही अंधभक्तांना याचा परत राग येईल, त्यामुळे तोलून मापून बोलत आहे. यांचं कसलंही वाचन नाही, अभ्यास नाही, बुद्धीचा तर भाग नाही, तरी सुद्धा मी येथे शंकराचार्य यांचा निषेध करतो. आणि याबद्दल मी जरी narendra modiंच्या विरोधात असलो, अर्थात त्यांच्या मताच्या विरोधात, अर्थात त्यांच्या विचाराच्या विरोधात, तरी सुद्धा येथे मी मोदींचं समर्थन करतो की ते ओबीसी असून सुद्धा प्रभू रामचंद्राच्या मूर्तीला शिवत आहेत, प्राणप्रतिष्ठा स्वतः करत आहेत. म्हणजे एक प्रकारे मोदींनी शंकराचार्यांना आव्हान दिलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.